लैंगिक अत्याचाराच्या घटनेनं Pune शहर पुन्हा एकदा हादरलं आहे. पुण्यातील अतिशय वर्दळीचा भाग असलेल्या स्वारगेट बसस्थानक परिसरात एका सव्वीस वर्षीय तरुणीवर लैंगिक अत्याचार करण्यात आला. मी आता त्याच ठिकाणी आहे ज्या ठिकाणी हा संपूर्ण प्रकार घडला आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे तुम्हाला ही शिवशाही बस दिसत असेल. सोलापूर स्वारगेट जाणारी ही बस असेल. याच बसमध्ये मंगळवारी पहाटे सहा वाजण्याच्या सुमारास हा संपूर्ण प्रकार घडला आहे. एक सव्वीस वर्षीय तरुणी पुण्यात राहणारी, जी फलटण फलटण तिचं गाव होतं, पुण्यात ती शिक्षणासाठी आली होती. मात्र मंगळवारी पहाटे ती आपल्या गावी जाण्यासाठी या स्वारगेट बसस्थानक परिसरात आली होती. त्याचवेळी त्या ठिकाणी आलेल्या एका व्यक्तीनं तिच्याशी ओळख वाढवली, जवळीक साधली आणि तिला या ठिकाणी बस लागत नाही तर ही बस दुसरीकडे जाते असं सांगितलं. आणि आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे तुम्हाला ही जी शिवशाही बस दिसते, या बसमध्ये आरोपी या तरुणीला घेऊन आला. खरं तर सुरुवातीला ही तरुणी आहे ती या बसमध्ये जाण्यासाठी तयार नव्हती, मात्र आतमध्ये लोक आहेत, रात अंधार असल्यामुळं बसची लाईट बंद केली असं सांगून या आरोपीनं जे आहे त्या तरुणीला बसमध्ये धाडलं आणि आरोपी देखील तिच्या पाठोपाठ या बसमध्ये शिरला आणि दरवाजा लावून घेत तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. और मंगळवारी पहाटे सहा वाजताच्या सुमारास ही घटना घडली आणि या घटनेनंतर खरं तर एक मोठी खळबळ जी आहे ती उडाली आहे. खरं तर पहाटे सहा वाजता या स्वारगेट बसस्थानकात मोठ्या प्रमाणात नागरिकांची वर्दळ असते, तरी सुद्धा हा प्रकार घडल्यानं खरं तर एकच खळबळ उडाली आहे. मात्र हा जेव्हा संपूर्ण प्रकार घडला, अत्याचाराची घटना घडल्यानंतर ही तरुणी जी आहे ती पुन्हा स्वारगेट बसस्थानकावरून फलटणच्या दिशेने जाण्यासाठी बसमधूनच निघाली होती. मात्र बसमधून जात असताना या तरुणीने एका मित्राला फोन करून हा संपूर्ण प्रकार जो आहे तो सांगितला आणि त्यानंतर तिच्या मित्राने याविषयी पोलिसांना माहिती देण्याचं सांगितलंय आणि त्यानंतर हा संपूर्ण प्रकार उघडकीस आला आहे. ही पीडित तरुणी जी आहे ती या स्वारगेट पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि घडलेला संपूर्ण प्रकार जो आहे तिने पोलिसांना सांगितला आणि त्यानंतर खडबडून जागे झालेल्या पोलिसांनी या संपूर्ण घटनेचा अतिशय गांभीर्याने तपास करत तपासाला सुरुवात केली. या संपूर्ण प्रकरणात पोलिसांनी स्वारगेट बसस्थानक परिसरात असणारे सीसीटीव्ही शोधले असता एक संशयित व्यक्ती आरोपी जो आहे तो सीसीटीव्ही मध्ये कैद झाला. त्या आरोपीची देखील ओळख पटली आणि हा आरोपी सराईत गुन्हेगार आहे अशी देखील माहिती येते. दत्तात्रय दत्तात्रय असं या आरोपीचं नाव आहे. त्याच्यावर Pune जिल्ह्यातील शिरूर आणि शिक्रापूर परिसरात काही चोरीचे गुन्हे दाखल आहेत आणि तो या परिसरात वावरताना दोन ते तीन ठिकाणी दिसला. इतकंच नाही तर ही जी पीडित तरुणी आहे तिच्याशी संवाद साधताना देखील तो सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे आणि या संपूर्ण सीसीटीव्ही कॅमेऱ्यात जेव्हा आरोपींची ओळख पटली त्यानंतर पोलिसांनी या आरोपींच्या शोधासाठी आठ पथकं जी आहे ती रवाना केली आणि आरोपींचा शोध घेण्याचा Pune पोलिसांचा प्रयत्न जो आहे तो सुरू आहे. मात्र ऐन वर्दळीच्या ठिकाणी आणि स्वारगेट बसस्थानक परिसरात ही घटना घडल्यानंतर मोठी खळबळ जी आहे ती उडाली आहे. काही वेळापूर्वी आपण पाहिलं असेल, शिवसेना नेत्या नीलम गोऱ्हे यांनी देखील या बसस्थानक परिसरात भेट दिली. ज्या ठिकाणी हा संपूर्ण प्रकार घडलाय त्या घटनेची पाहणी केली आणि नेमकं काय करता येईल किंवा पोलिसांना काही सूचना दिल्या त्यांनी. इतकंच नाही तर त्यानंतर या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं आंदोलन देखील झालं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते वसंत मोरे यांनी या ठिकाणी येऊन काही तोडफोड केली. ज्या ठिकाणी सुरक्षा रक्षक बसतात त्या संपूर्ण ठिकाणाची पाहणी केली आणि जेव्हा कुठं हलगर्जीपणा होतो हे लक्षात आल्यानंतर त्यांनी या संपूर्ण परिसराची तोडफोड देखील केल्याचं समोर आलंय. मात्र पुण्यासारख्या गजबजलेल्या ठिकाणी स्वारगेट ज्या ठिकाणी रोज हजारो प्रवासी ये जा करतात त्या ठिकाणी असा संपूर्ण प्रकार घडल्यानंतर एकच खळबळ उडाली आणि पोलिसांना सध्या तरी आरोपीची ओळख पटली असली तरी त्याच्या तपासासाठी आठ पथकं जी आहे ती पोलिसांनी स्थापन केली आणि या आरोपीचा शोध घेण्याचं काम आता पोलीस युद्ध पातळीवर करत आहेत. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat व्हिडिओ.